लूक दुसरा अध्याय 1 ते 6. येशूचा जन्म. येशूचा जन्म. आता तुम्ही म्हणाला की आज काय नाताळ आहे का? पण पाहूया आपण काय त्या ठिकाणी. त्या दिवसात असे झाले की सर्व जगाची नावनिशी लिहिली जावी अशी कैसर अगुस्ती याची आज्ञा झाली. क्विरिनियन हा सूर्याचा सुभेदार असताना ही पहिली नावनिशी झाली. तेव्हा सर्व लोक आपापल्या गावी नावनिशी लिहून घ्यावयास गेले. योसेफ हा दाविदाच्या घराण्यातला व कुळातला असल्यामुळं तोही गालिलातील नासरेत गावाहून वर यहुद्यातील दाविदाच्या बेथलेहेम गावी गेला व नावनिशी लिहून देण्यासाठी त्याला वाग्दत्त झालेली मरिया गरोदर असताना तिलाही त्याने बरोबर नेले. प्रभू करो वचन आपल्यासाठी आशीर्वादित करो. आपण खाली बसूया. प्रियानो, ह्यावेळेस ज्या वचनावर आपण मनन चिंतन करणार आहोत अत्यंत महत्वाचं आहे. शेवटचा काळ, शेवटचा समय, शेवटची घटका आमच्या दाराशी येऊन ठेपलेली आहे. शेवटचा काळ, शेवटची घटका, शेवटचा समय, शेवटची संधी आमच्या दाराशी येऊन ठेपलेली आहे. लक्षात घ्या. म्हणून आम्हाला सावध असणं अत्यंत गरजेची बाब आहे. तुम्ही जर जगाकडे पाहिलं तर तुम्हाला हालचाल जगाची समजत असेल की शेवटचा काळ चालू झालेला आहे. येणार आहे नाही, येणार आहे. आम्ही 20 वर्षापूर्वी म्हणत होतो, 25 वर्षापूर्वी म्हणत होतो, तसं नाही, आलाय आलाय चाललाय. आम्ही त्या शेवटच्या काळातून चाललोय आम्ही. लक्षात घ्या प्रियानो की पवित्र बायबलमध्ये जे वचन आज या ठिकाणी आपण पाहत आहोत, आकाश आणि पृथ्वी नाहीशी होईल परंतु माझी वचनं नाहीशी होणारच नाही, असं देवाचं वचन आहे. आणि किती सत्यता आहे पवित्र बायबलमध्ये, किती सत्यता आहे की आज त्या गोष्टी घडू लागलेल्या आहेत. आज आम्ही पाहतो दिनांक 17 2025 या रोजी आपल्या सरकारने एक आव्हान केलेलं आहे. हा शेवटच्या काळची तरतूद आव्हान केलेलं आहे, कान खोल के सुनो. आव्हान केलेलं आहे की जनगणना ही येणाऱ्या काही दिवसात चालू होणार आहे. ते डेट तुम्हाला सांगतो मी. प्रियानो, ही जनगणना चालू होणार हे ज्यावेळेस भाकीत त्यांनी केलेलं आहे प्रियानो, त्यावेळेस आम्ही पाहतो की प्रभू हा लवकर येणार आहे. ही जनगणना शेवटची आहे, शेवटची आहे, लक्षात असू द्या. ही जनगणना शेवटची आहे. ह्या जनगणनेमध्ये आम्ही पाहतो प्रियानो, पहिली जनगणना, पहिला टप्पा आम्ही पाहतो 1 ऑक्टोबर 2026 मध्ये जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या ठिकाणी सुरू होणार आहे. किती तारखेला? 1 ऑक्टोबर. कान खोल के सुनो, येशूचा जवळ किती येणं किती जवळ झालेलं आहे. नंबर 2, दुसरा टप्पा 1 मार्च 2027 पासून भारतातील काही उर्वरित भागामध्ये जनगणना सुरुवात होणार आहे. प्रियानो, ह्या जनगणनाबद्दल तुम्हाला सांगायचं जर म्हटलं तर ह्या जनगणनेमध्ये प्रगटीकरणाच्या 13व्या अध्यायामध्ये आम्ही पाहतो, प्रगटीकरणाचा 13वा अध्याय आणि त्यामध्ये जर तुम्हाला वचन सापडत असेल तर तुम्ही पाहू शकता 13व्या अध्यायामध्ये आणि 16 ते त्या ठिकाणी 17 वचन आहे, 18 वचन आहे. ह्या जनगणनेचं रूपांतर प्रकटीकरणामध्ये 2025 वर्षापूर्वी लिहिलेलं वचन आता पूर्ण होत आहे. 36 प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहे. 36 प्रश्न. किती? हॅलो, झोपले का? किती? 36 प्रश्न. ते 36 प्रश्नांचा टोटल डाटा प्रकटीकरणाच्या 13व्या अध्यायामध्ये आणि 16 ते 18 वचनामध्ये फिट करण्यात येणार आहे. हालेलुया. म्हणजेच तुमची जात, धर्म, पंथ, वंश, वर्णभेद, ज्या ज्या गोष्टी आहेत, तुमची प्रॉपर्टी, तुमचं घर कोणाच्या नावावर आहे, तुमच्या नळाचं पाणी बोरचं आहे की सरकारचं आहे, लक्षात घ्या, इथून तयारी आहे. तुमची गल्ली, तुमची बोळी, तुमचं राष्ट्र, तुमचा देश, तुमचा प्रांत, तुमच्या सर्व जो डाटा आहे तो डाटा त्या दिवशी पूर्णपणे लिहिण्यात येणार आहे. लक्षात घ्या प्रियानो, एक स्मार्ट कार्ड त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. पवित्र बायबलमध्ये सांगितल्याप्रमाणे एक उजव्या हातामध्ये जे काही 666 एक शापद नावाचा सैतान, त्या माध्यमातून ती एक मायक्रोचिप तयार होणार. ती मायक्रोचिप मध्ये हे 36 प्रश्न फिट होणार आहेत. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठे जरी गेलात, कुठे जा, कुठे जा, तुम्ही कुठले आहात एका क्षणामध्ये समजेल, थंब मारल्याबरोबर. लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं बोलतोय मी. 2025 वर्षापूर्वी लिहिलेलं बायबल किती सत्य आहे. येशूच्या काळामध्ये पहिली नावनिशी झाली. पहा लूक 2:2 मध्ये पहा, वाचा त्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, सापडतंय का पहा. अत्यंत महत्वाचं लक्षात घ्या. आम्हाला आज झोपेतून उठायची गरज आहे. फक्त हालेलुया आणि प्रेज the Lord, फक्त स्तुती आणि स्तवन, no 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 no. येशूचे येणं माझ्या जवळ झालेलं आहे, माझ्या घराजवळ. उद्या क्षणात काही होऊ शकतं, क्षणामध्ये काही राहू शकतं. वाचा काय म्हणलेलं आहे पहिलं वचन, 2:2, 2 मध्ये काढा, लूक 2 आणि 1 मध्ये काय म्हटलं वाचा. हॅलो, प्रेज the Lord, धन्यवाद येशूला. लूक कृषी वर्तमान याचा दुसरा अध्याय आणि पहिलं वचन वाचा.
क्विरीने हा सूर्याचा सुभेदार असताना.
त्या दिवसात असे झाले की सर्व जगाची नावनिशी लिहिली जावी अशी कैसर अगुस्तिक याची आज्ञा झाली. क्विरियन हा सूर्याचा सुभेदार असताना ही पहिली नावनिशी झाली. येशूच्या काळातली पहिली नावनिशी. येशूच्या अगोदर मलाखीच्या दरम्यान आम्ही पाहतो पुस्तकामध्ये की 4 वर्ष अगोदर एक नावनिशी झाली होती. लक्षात घ्या, जनगणना, जनगणना, तीच नावनिशी, तीच नावनिशी आता चालू आहे. प्रियानो, पवित्र बायबलमध्ये आम्ही जर पाहिलं प्रेषितांच्या कृत्यामध्ये त्या ठिकाणी पण एक नावनिशी झालेली आहे. प्रेषितांच्या कृत्याचा 5वा अध्याय आणि 37 वचनामध्ये तिथे एक नावनिशी झालेली आहे. पवित्र बायबलमध्ये जर आम्ही पाहिलं की इसवी सन 6 ते 9 हा तो जनगणनेचा काळ आहे, नावनिशीचा काळ. पवित्र बायबलमध्ये भारत सरकारने ज्या जनगणना केलेल्या आहेत प्रियानो, त्या जनगणनेचा या ठिकाणी उल्लेख मी या ठिकाणी करू इच्छितो की भारताने 16वे जनगणना केलेली, ही 16वी जनगणना आहे 2026 आणि 27 पर्यंत. त्यामध्ये तुमचं नाव, लिंग राहणार आहे, तुमचा भेद, तुमचा वर्ण, तुमचा रंग, ह्या सगळ्या गोष्टी राहणार आहेत. लक्षात घ्या. आम्ही पाहतो की ब्रिटिशांच्या काळामध्ये 1881 ते 1931 मध्ये ही जनगणना झाली ती आता पुन्हा ती आहे. येशूच्या काळापासून पहिली, त्याच्यानंतर भारतीय संस्कृतीप्रमाणे झालेली ब्रिटिशांच्या काळामध्ये 1881 ते 1931 ही जनगणना जाती निहाय आहे. हो, या जातीचा तो, त्या जातीचा तो, त्या जातीचा असे गट पडणार आहेत. ज्यावेळेस गट पडतील त्यावेळेस त्या ठिकाणी जाती भेद आणि तेढ निर्माण होणार आहे, जे आज चालू आहे.
माणसात माणूस राहणार नाहीये. तू मान तू महार. पुन्हा जे पहिले दिवस आहेत ते पहिले दिवस येत आहेत. ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांनो, पवित्र बायबल किती सत्य आहे हे आज आम्हाला ह्या ठिकाणी समजून यायला पाहिजे. आज आम्ही झोपेत आहोत, जग झोपेत आहे, अंधभक्त झोपेत आहेत. अंधभक्तांना देखील या गोष्टीबद्दल काही माहिती नाहीये, परंतु पवित्र बायबल आज आम्हाला स्पष्ट रीतीने सांगत आहे प्रियानो. आणि म्हणून 1881 ब्रिटिशांच्या काळात झालेली जनगणना प्रियानो, त्याच्यानंतर तीच जनगणना आज होत आहे. आणि ही जनगणना आम्ही पाहतो की शेवटची जनगणना आहे, शेवटची आहे. आज आम्ही झोपेतून उठायची आम्हाला गरज आहे. आज आम्ही आमच्यामध्ये संसाराची चिंता, खाण्यापिण्याची चिंता, मुलाबाळांची चिंता 100% आम्हाला असते, असायला पाहिजे. परंतु जग कुठं चाललेलं आहे याकडे आमचं लक्ष असलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, धर्मांतर आणि धर्मांतर या माध्यमातून संपूर्ण भारत देशामध्ये अंधभक्तांनी आहोपोहा आणि वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे. ख्रिस्ती लोकांवर वेगळ्या प्रकारचे आरोप त्या ठिकाणी घेत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ख्रिस्ती धर्म हा इंग्रजांनी आणलेला आहे. कान खोल के सुनो, कोणी आणलेला आहे? इंग्रजांनी. ख्रिस्ती धर्म हा इंग्रजांनी आणलेला नाहीये. ख्रिस्ती हा धर्म पोर्तुगीजांनी आणलेला नाहीये. ख्रिस्ती धर्म हा युरोपियन लोकांनी आणलेला नाहीये. ख्रिस्ती धर्म हा ब्रिटिशांनी आणलेला नाहीये. ख्रिस्ती धर्म हा येशूचा शिष्य, येशूचा शिष्य जो थोमा, 12 शिष्यांपैकी जो थोमा, तुम्हाला माहिती असलं पाहिजे, तुम्ही देवाचे विश्वासदार लोक आहात. आपल्या भारतामध्ये सुवार्ता प्रसार झाला म्हणून तुम्ही इथं आला बसलेला आहात. त्या महान सेवकाने इथं सेवा आणली भारतामध्ये आणि भारतभूमी त्यांनी पवित्र केलेली आहे. थोमा ज्यावेळेस प्रियानो भारतामध्ये आलेला आहे, येशूचा शिष्य, ज्या येशूने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली, ज्याने संपूर्ण सृष्टी निर्माण केली, ज्याने संपूर्ण जात, धर्म, पंथ, वंश जे काय असतील सगळं त्याने उत्पन्न केलं, त्या येशूचा शिष्य थोमा त्याने भारतामध्ये सुवार्ता आणली. इंग्रजांनी, ब्रिटिशांनी, पोर्तुगीजांनी नाही. परंतु आजचे अंधभक्त म्हणतात की इंग्रजांनी आणली आणि ते धर्मांतर करू लागले. लक्षात घ्या प्रियानो, हे धर्मांतर नाहीये, ख्रिस्तांतर आहे. हे जीवन आहे, हे शिक्षण आहे, हे सत्य आहे. सत्य शिक्षण त्याने आम्हाला दिलेलं आहे. इसवी सन 52 मध्ये, किती मध्ये? इसवी सन 52, इसवी सन 52 मध्ये केरळमध्ये आला. अंतुखिया या प्रांतातून थोमा आला. अंतुखिया समुद्रातून बोटीने आला, हे माहिती असलं पाहिजे. नुसतं हालेलुया प्रेज लॉर्ड म्हणायचं नाहीये, इतिहास माहिती असला पाहिजे. आज तुम्ही हालेलुया प्रेज लॉर्ड म्हणता ना, कोणामुळे म्हणता? थोमामुळे म्हणता. त्यांनी आणलं इथं ते, लक्षात घ्या ती सुवार्ता.
अंत्योकातून निघाला आणि केरळमध्ये मलाबार या तटावर तो उतरला बोटीच्या द्वारे आणि त्यांनी सेवेला सुरुवात केली. 72, इसवी सन 72 मध्ये मौला पार या ठिकाणी त्याला फोकसण्यात आलेला आहे. प्रार्थना करतोय थोमा, मागून काही लोक आले आणि त्यांनी त्याला फोकसून जागच्या जागी जिवंत मारलं. प्रियानो, आम्ही पाहतो की त्याने 20 वर्ष उत्तर प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, पंजाब, केरळ, दक्षिण भारत या ठिकाणी सुंदर रीतीने सुवार्ता प्रसार करून मोठमोठ्या चर्चची स्थापना केली आणि देवाच्या त्या ठिकाणी सेवेला चांगल्या प्रकारे जोम आणला. लक्षात घ्या प्रियानो, 72 मध्ये ज्या वेळेस त्या ठिकाणी तो गतप्राण झाला, त्यावेळेस तुमच्या माहितीसाठी सांगतो की ईशान्य भारत आणि भारतीय शिष्य हे एकत्रित आले. 21 महाधर्मगुरु भारताचे हे एकत्रित आले आणि थोमाचा एक स्मृती दिन, एक शहीद दिन साजरा करावा, इंडियन ख्रिश्चन डे, भारतीय ख्रिस्ती दिवस हा साजरा करण्याची त्याने घोषणा केली. लक्षात घ्या प्रियानो, अंधभक्तांसाठी अत्यंत महत्वाचं आहे. जे ख्रिस्ताचे विरोधक, ख्रिस्ती लोकांचे विरोधक आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे की येशूची ही सुवार्ता इंग्रजांनी आणलेली नाहीये. देवाचा जो पुत्र प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांनी आणलेली आहे. आम्ही पाहतो प्रियानो की त्या लोकांनी, त्या देवाच्या महान धर्मगुरूंनी जाहीर केलं, घोषणा केली की 3 जुलै, हॅलो, 3 जुलै हा दिवस ख्रिस्ती सर्व पंथीय लोकांनी आनंदाने उत्साहाने साजरा केला पाहिजे. जसं आम्ही आंबेडकर जयंती करतो, मदर तेरेसा जयंती करतो, ख्रिस्त जयंती करतो, महात्मा फुले जयंती करतो, महात्मा गांधी, वेगवेगळ्या प्रकारच्या जयंती आम्ही साजऱ्या करतो, तसं थोमाची जयंती किंवा थोमाचा एक स्मृती दिन, एक शहीद दिन आम्ही साजरा केला पाहिजे. केला का कधी? केला का कधी? आम्ही किती झोपेत आहोत. आज वादळ उठलेलं आहे. धर्मांतर, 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 धर्मांतर नाहीये. अंधभक्तांना धर्मांतर नाही, लक्षात घ्या, हे ख्रिस्तांतर आहे. लोक ख्रिस्ताचा स्वीकार करत आहे, वचनाचा स्वीकार करत आहे, त्यांचे जीवन बदलत आहे, सार्वकालिक जीवन त्यांना प्राप्त होत आहे, आनंदाचे जीवन त्यांना प्राप्त होत आहे, खरं सत्य त्यांना समजत आहे, खरं जीवन त्यांना समजत आहे, खरा मार्ग त्यांना समजत आहे. अंधभक्तांना आम्ही समजलो पाहिजे. लक्षात घ्या प्रियानो. आणि अशाच माध्यमातून आज लोकसभेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी होत आहेत. तिरंगी झेंडा कॅन्सल होण्याचे चान्सेस आहेत. मला तुम्हाला सांगू द्या, तिरंगी झेंडा, भारताचा तिरंगी झेंडा आहे की नाही, कॅन्सल होत आहे, अशी तरतूद चालू आहे. भारतामध्ये सर्वत्र भगवं वादळ निर्माण होण्याचा प्रयत्न आहे. कान खोल के सुनो, भारतामध्ये जो राजदंड आहे ना, राजमुद्रा जे आहे ना, राजमुद्रा कशाला म्हणायची आहे? कोण सांगेल का मला राजमुद्रा? राजमुद्रा कोण सांगेल मला? राजमुद्रा ते नाही का तीन सिंह? हॅलो, ते तीन सिंह भारत स्वातंत्र्यापासून आहे, परंतु ते तीन सिंहाची मुद्रा काढलेली आहे आणि सिंगल नावाचा एक स्तंभ त्या ठिकाणी उभा केला. काल मंत्रालयामध्ये भयानक वादळ निर्माण झालेलं आहे, सगळे एकमेकाच्या विरोधात. प्रियानो, सैतान हा गरजणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळा म्हणून उठलेला आहे. अजून आम्ही झोपेत आहोत. प्रभूची येणं आमच्या दाराजवळ आहे. काही दिवस तुम्ही असे बसणार आहात. कान खोल के सुनो, प्रत्येक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ लागलेले आहे, मतभेद निर्माण होऊ लागलेले आहेत, राजकारणाला उधाण आलेलं आहे, धर्मावर समोर चालू आहे. काय चालू आहे? स्वतःच पोळी, स्वतःच पोट, स्वतःचा भात आपल्या ताटावर ओढत आहेत आणि स्वतःचं वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. बळी जात आहेत सर्वसाधारण समाज. आम्ही हे समजलं पाहिजे माझ्या भावांनो बहिणींनो की प्रभूचं येणं जर माझ्या दाराशी येऊन ठेपलेलं आहे, आम्ही जागृत असलो पाहिजे. पवित्र बायबल किती सत्य आहे की ते आज आम्हाला या गोष्टीबद्दलचं ज्ञान आम्हाला देत आहे. लक्षात घ्या प्रियानो, म्हणून आम्ही रात्रंदिवस भक्ती प्रार्थना, लक्षात घ्या, स्तुती स्तवन वचन आराधना हेच आम्हाला वाचवणार आहे. देवाची भक्ती आणि देवाची आराधना आम्हाला वाचवेल. पवित्र बायबलमध्ये म्हटलेलं आहे, तुझ्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला हजारो लाखो पडतील, पण जर तू देवाच्या इच्छेप्रमाणे चालतो, जर तू देवाच्या सानिध्यात राहतो, जर तू देवाचा भय धरतो, तुझ्या डोक्याच्या केसाला पण धक्का लागणार नाही. हालेलुया. लक्षात घ्या प्रियानो, जगामध्ये कितीही वादळ निर्माण झालं तरी प्रियानो आम्ही प्रभूमध्ये जर स्थिर असलो तर आमचा बचाव होणार आहे. म्हणून येणारं वादळ येणार आणि निघून जाईल, परंतु प्रियानो देवाचं वचन किती सत्य आहे याची जाण आम्हाला असली पाहिजे. म्हणून माझ्या भावानं बहिणींनो एकच सांगेल की प्रभूची सानिध्यता आम्हाला सोडायची नाही. देवाचं वचन, स्तुती आणि स्तवन, देवाची आराधना विधी आणि नियम आणि संस्कार प्रियानो आम्हाला त्यामध्ये घडून राहायचं आहे. जग काही म्हणो, अंधभक्त काही म्हणो, पण आम्हाला प्रभूला सोडायचं नाही. लक्षात घ्या, आम्हाला देवाला चिटकून राहायचं आहे. आज आम्ही पाहतोय जे वादळ चालू आहे, काही लोकांनी निर्माण केलेलं आहे, त्यामुळे ख्रिस्ती लोकांमध्ये एक दहशत निर्माण झालेली आहे. परंतु यहोशवा 1:9 मध्ये परमेश्वर म्हणतो, घाबरू नको, खंबीर हो, हिम्मत धर, कसरू नको, तू जाशील तिकडं, मी परमेश्वर तुझ्या सोबत आहे. हालेलुया. देव जर आमच्या सोबत आहे, आम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या सोबत आहे, आम्हाला घाबरून जायची गरज नाही. पवित्र बायबल किती सत्य आहे प्रियानो. जे 2025 वर्षापूर्वी लिहिलं ते आज पूर्ण होऊ लागले. ही जी नावनिशी आहे, ही नावनिशी शेवटची नावनिशी आहे. या नावनिशीमध्ये जो ही डाटा तयार होईल तो प्रकटीकरणाच्या 13व्या अध्यायामध्ये 16 ते 18 वचनामध्ये फिट करण्यात येणार आहे. तो म्हणजे 666 666. तो डाटा एका मायक्रोचिप मध्ये, तांदळासारखी चिप असणार आहे. एका मायक्रोचिप मध्ये तो डाटा टाकला जाईल आणि डॉक्टर, नर्सेस, घाटी, दवाखाना, जेही दवाखाना असतील त्या ठिकाणी नर्सद्वारे तुमच्या हातामध्ये टाकण्यात येईल. आणि प्रियानो, ती चिप ज्यावेळी टाकण्यात येईल त्यावेळेस तुम्ही जगापेक्षा वेगळे बुद्धिवान होणार. बापरे, इतकी बुद्धी तुम्हाला येईल जगाच्या पलीकडे. लक्षात घ्या. परंतु पवित्र बायबल सांगत आहे, ताई श्रेया, देवाचं वचन सांगत आहे की जो कोणी ती चिप टाकेल, टाकून घेईल, बायबल सांगते चिप, कारण त्या चिपमुळेच तुम्हाला भाकर मिळणार आहे, चिपमुळे तुम्हाला रेशन मिळणार आहे. त्या 666 666 शिक्का तुमच्या कपाळा मारण्यात येणार आहे त्या श्वापदाचा, त्या सैतानाचा, तर तुम्हाला सगळं मिळेल. हे बा, आधार कार्ड नेलं तर तुम्हाला मिळेल की नाही? आता भेटतं की नाही रेशन? हॅलो, आधार कार्ड जर नेलं तर तुम्हाला सगळ्या ठिकाणी तुम्हाला काही ना काही फॅसिलिटीज मिळतात, बँक वगैरे, कर्ज वगैरे, जे आधार कार्डाशिवाय तुम्ही काही करू शकत नाही, बरोबर आहे का नाही? तसं ती चिप तुम्हाला मिळेल, ते 666 नंबर तुम्हाला मिळेल आणि ते मिळाल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. लक्षात घ्या. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी पाहायचे आहे की तो 666 नंबर याच्यामध्ये हे सगळे 36 प्रश्न अडकले जाणार आहे. आणि जो कोणी ती घेईल 666 त्याला खायला मिळेल. लक्षात घ्या. पण जो घेणार नाही त्याला काही मिळणार नाही. परंतु बायबल सांगतं जो घेईल त्याला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश नाही. जो घेणार नाही त्याला मात्र प्रवेश आहे. आता काय करावं? मुलं हे, बाळा हे, कुटुंब हे, परिवार आहे, पती हे, पत्नी हे, आता कसं करावं, घ्यावं की नाही घ्यावा? लक्षात घ्या, विश्वासणारे फसणार आहेत. आई बापाला धरून देईल, बाप आईला धरून देईल, मुलं आई वडिलांना एकमेकाला धरून देतील. ही वेळ येणार आहे नाही? आली आली आली, चालू आहे. म्हणून आम्ही सावध असलो पाहिजे.
आम्ही अज्ञानासारखे नव्हे तर ज्ञानासारखे आम्ही जगामध्ये जपून पाऊल टाकलं पाहिजे. लक्षात घ्या प्रियानो, आज आम्ही झोपेत आहोत. जे ज्ञान अंधभक्तापासून आणि इतर लोकांपासून देवाने लपून ठेवलं ते आम्हाला दिलं. आम्ही किती भाग्यशाली आहोत. देव आम्हाला जागृत करत आहे. म्हणून शेवटचा काळ आहे, शेवटचा समय आहे. प्रियानो, देवाचे येणं जवळ झालेलं आहे. आम्ही जागृत देवाच्या वचनामध्ये असणं गरजेची बाब आहे. म्हणून ही जी नावनिशी आहे, ही जनगणना आहे. पुन्हा सांगतो, ही शेवटची राहील. याच्यानंतर जनगणना नाहीये. माहिती नाही एवढ्याच पिरियडमध्ये भारताचं आणि जगाचं काय होतं आम्हाला माहिती नाही. एक तर भविष्य काळ काय सांगतो माहितीये का ताई? येणाऱ्या काळामध्ये समुद्राकाठी असणारे सगळे शहर, 21 शहर, किती शहर? 21 शहर. काही दिवसामध्ये समुद्राकाठी असलेले 21 शहर नेस्त नाबूद होणार आहेत. कसे? कारण हिमाचल प्रदेश असणार हिम बर्फ सूर्यामध्ये वितळणार, सगळे डोंगरचे डोंगर हिमाचे वितळणार आणि पाण्याचा लोट नोहाच्या काळामध्ये जी घटना घडली त्या घटनेप्रमाणे घडणार आहे. हे वचन आहे, मी बोलत नाही, माझं म्हणजे नाही, मी तुम्हाला घाबरून पण टाकत नाही. कारण मत्तय 24 मध्ये म्हटलेलं आहे, स्वतःला सांभाळा, घाबरू नका, कारण हे होणं गरजेचं आहे. लक्षात घ्या प्रियानो, आम्ही किती जरी काही केलं तर देवाचं वचन थांबणार नाहीये, देवाचं वचन थांबणार नाही. म्हणून शेवटचा काळ आहे, शेवटचे घटक आहे. जास्तीत जास्त देवाच्या सानिध्यात या, प्रभूची प्रार्थना करा, देवाच्या भयामध्ये राहा आणि रोज आणि रोज आम्ही त्याची उपासना करू. ओके, हे करण्यासाठी देव तुम्हाला योग्य ज्ञान, बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य देवो. आमेन.